मित्रांनो, जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या भावामध्ये कालपेक्षा कमी झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चला सुरू करूयात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटच्या रेटमध्ये झालेला बदल आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा सध्याचा रेट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आजचा 18 कॅरेट सोन्याचा रेट 1 ग्रामसाठी झालेला आहे 8,395 रुपये, 8 ग्रामसाठी झालेला आहे 67,160 रुपये, 10 ग्रामसाठी झालेला आहे 83,950 आणि 100 ग्रामसाठी झालेला आहे 8,39,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू 22 कॅरेटसाठी काय रेट झालेला आहे. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी 10,260 रुपये, 8 ग्रामसाठी 82,080 रुपये, 10 ग्रामसाठी 1,02,600 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,26,000 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू 24 कॅरेटसाठी काय भाव झालेला आहे. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी 11,193 रुपये, 8 ग्रामसाठी 89,544 रुपये, 10 ग्रामसाठी 1,11,930 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,19,300 रुपये. तर मित्रांनो, हे आहे आजचा सोन्याचा रेट. आता बघूयात मित्रांनो, आजचा चांदीचा रेट काय झालेला आहे. तर मित्रांनो, आज जर तुम्हाला 99.9% शुद्ध चांदी घ्यायची असेल तर 1 ग्राम भेटन तुम्हाला 132 रुपयाला, 8 ग्राम 1056 रुपये, 10 ग्राम 1320 रुपये आणि 100 ग्राम 13,200 रुपये ला भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अशा रोज अपडेट भेटत जातात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.